रणनीतीचे डावपेच, बुद्धिबळाच्या पटावर चालींची चढाओढ, चेस क्लॉकची धडधड, क्षणाक्षणाला पटावर पलटणारं चित्र, अखेरच्या क्षणापर्यंत सुरू असलेले निर्णायक लढाई, हे सारं कोपरगावकरांना याची देही याची डोळा अनुभवायला मिळालं. निमित्त होतं युवा नेते विवेक भैया कोल्हे राज्यस्तरीय बुद्धिबळ चषक स्पर्धेचं. चार गट आणि नऊ फेऱ्यात पार पडलेल्या या स्पर्धेचे यशस्वी सांगता झाली. अकरा वर्ष वयोगटात निशांत कवडे, चौदा वर्ष वयोगटात आर्यन सोनवणे, एकोणीस वर्ष वयोगटामध्ये ओंकार लोखंडे आणि खुल्या गटामध्ये विशाल पटवर्धन सोलापूर यांनी बाजी मारली आहे. स्पर्धेचे पारितोषिक वितरण सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या हस्ते पार पडले. राज्यस्तरीय, आंतरजिल्हा, आंतरतालुका मुलींसाठी विशेष प्रावीण्य अशी चौसष्ट रोख आणि तीनशे बत्तीस चषक स्वरूपातील पारितोषिकांचं वितरण करण्यात आले आहे. यावेळी व्यासपीठावर वैभव आढाव, हरिश्चंद्र कोते, ज्ञानेश्वर थोरे, अभिमन्यू पिंपळवाडकर, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मंजुळ आदीजण यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागात बुद्धिबळाला चालना मिळण्याच्या हेतूने कोपरगाव चेस क्लब व संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने बुद्धिबळ चषक स्पर्धेचे आयोजन केले जातं. स्पर्धेच्या आयोजनाचं यंदा चौथं वर्ष होतं. राज्यस्तरीय विविध गटातील सातशेहून अधिक स्पर्धकांनी उच्चांक प्रतिसाद यावेळी नोंदवला आहे. फिडे नामांकित पंच सागर गांधी यांनी स्पर्धेचे परीक्षण केले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी नितीन शेळके, प्रमोद वाणी, संकेत गाडे, महेश थोरात, वैभव सोमासे, विशाल पंडोरे, लक्ष्मण सताळे, प्रीतम डागा, राजेंद्र कोहकडे, रमेश येवले, शिवप्रसाद घोडके, नितेश बंब, गणेश कोळपकर, चैतन्य भावसार, अथर्व थोरात, साक्षी गाडे, वरद जोशी, राजेंद्र कोळपकर, नितीन जोरी, चेतन चौधरी आदी जण यावेळी प्रयत्नशील होते.
म्हणजे त्या ठिकाणी मेंदूचं युद्ध असतं. कुठलाही विरोधकाला स्पर्श न करता आपल्याला एकाग्रता, शिस्त, सर्व काही त्या ठिकाणी जागेवर ठेवून तर्क शुद्धता असेल, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करून समोरच्यावर विजय कसा प्राप्त करता येईल, संयम ठेवून त्या ठिकाणी वेळेची व्यवस्थापन असेल आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी व्यक्तिमत्व विकास एका पद्धतीने या ठिकाणी होत असतो. कारण की आयुष्यात अनेक क्षण असे आपल्या आयुष्यामध्ये येतात की त्या ठिकाणी आपल्याला धोरण घ्यावं लागतं, नेतृत्व कौशल्य आपल्या पणाला लागतं. अशा वेळेस या सर्व युवकांसाठी या स्पर्धेत जे भाग घेत आहेत त्यांना निश्चितपणाने याचा फायदा होणार आहे.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील भविष्यामध्ये यातले काही खेळाडू जातील. या आयोजनाच्या मागचा हाच उद्देश आहे की आपल्या महाराष्ट्रातून कोणीतरी त्या ठिकाणी आपलं नावलौकिक करावं. आणि निश्चितपणाने सरांनी सांगितल्याप्रमाणे आपला कुठलाही खेळ फक्त शिक्षणापुरती किंवा करिअर राहिलेलं नाही सर. आज जेव्हा अंडर सेव्हन्टीनची फिफाची टीम येते तर प्लेयर्स बरोबर तेवीस अधिकचे सपोर्ट स्टाफ त्या ठिकाणी येतो. स्पोर्ट फिजिशियन असेल, सायकोलॉजिस्ट असेल, वेगवेगळ्या माध्यमातून डायटिशियन असेल आणि कोट्यवध्यांचं पॅकेज आपण I P L असेल किंवा इतरही खेळांमध्ये बघतो. म्हणून एक व्यावसायिक क्षेत्र किंवा करिअरच्या दृष्टिकोनातून देखील या खेळाकडे बघितलं तर भविष्याच्या दृष्टिकोनातून वावगं ठरणार नाही. आज आपण बघितलं की या ठिकाणी जॉर्जियातील स्पर्धेमध्ये महिला बुद्धिबळ वर्ल्ड कप आपल्या या ठिकाणी महाराष्ट्राची सुकन्या, खरं तर भारताची सुकन्या म्हणावं लागेल, कारण की भारतासाठी एक तो अभिमान तिने त्या ठिकाणी मिळवलेला आहे. दिव्या देशमुख, किती वय आहे तिचं कोणाला सांगता येईल का? जोरात. हा? आमच्या मुली वरडले एकोणावीस आणि एकोणावीसव्या वर्षी सर तिला तीन कोटीचं बक्षीस महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे. अनेक आमच्या I T क्षेत्रातील काम करणाऱ्या तरुणांना देखील अशा पद्धतीचं पॅकेज त्या ठिकाणी मिळत नाही. खरं तर मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र सरकारचं या निमित्ताने विशेष आभार व्यक्त करू इच्छितो की आमच्यासारखे ज्यावेळेस या ठिकाणी छोटासा प्रयत्न करत आहे, त्यांनी महाराष्ट्र पातळीवर, एक देश पातळीवर त्या ठिकाणी तीन कोटी जाहीर करून आमच्या पुढीलच्या पिढीला सांगितलेलं आहे की आपण देखील या क्षेत्राकडं तुमच्या करिअरच्या दृष्टिकोनातून बघावं. आम्ही सर्वजण आपल्या मागे भक्कमपणे उभा आहोत, हीच त्या संदेश त्या निमित्ताने देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आपला फार वेळ काही घेणार नाही मी, बोलण्यासारखं खूप काही आहे. आयोजकांना माझी विनंती राहील की आमचे जे काही सहकारी आयोजक होते, की सचिन भाऊंनी जी काही सूचना दिलेली आहे की या सगळ्यांचा डेटाबेस कलेक्ट करून ऑनलाईन पद्धतीचं काही स्पर्धा आपल्याला आपल्या प्लॅटफॉर्मवर बनवून करता येईल का? खरं तर मला आयोजकांचं विशेष वाटतं की सर्व मंडळी कोणी सीए आहे, कोणी त्यामध्ये नोकरी व्यवसाय करतं, कोणी कुठं इतरत्र कामामध्ये व्यस्त असतं, पण वर्षातील एक महिना ते या स्पर्धेसाठी पूर्ण झोकून देऊन आपल्या बाकीचं प्राधान्य स्वहितापेक्षा समाजिक डोळ्यासमोर ठेवून या स्पर्धेसाठी अहोरात्र मेहनत घेतात. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचाही आभार मानलं पाहिजे आणि त्यांचा उत्साह त्या ठिकाणी वाढेल.
पुन्हा एकदा मी आयोजकांचे आभार मानतो, परंतु वर्षभर या आलेल्या स्पर्धकांसाठी मी या वर्षी देखील विनंती केली होती की मधला जो कालखंड असतो, एखादा गेस्ट लेक्चर आपल्याला ठेवता येईल का? सॅटर्डे संडे ऑनलाईन स्पर्धा घेता आहे ते, त्यामध्ये पुढे तुम्हाला देखील सहभागी करून घेण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं, जेणेकरून अधिकची सराव आपला त्या ठिकाणी होईल. वेगवेगळ्या माध्यमातून अजून काय करता येईल याच्यावर देखील आपण विचार करावा. चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून प्लीज कॉम्पिटिशन माझ्या मते घेता आली नाही, त्याबद्दल आम्ही सर्वजण दिलगिरी व्यक्त करतो. पण पुढच्या वेळेस आपण कोपरगावला घेऊ किंवा याचं स्थळ देखील आपण दुसरीकडे बदलून आपण त्याचाही विचार करायला हरकत नाही. आणि बक्षिसाची रक्कम ती देखील थोडीशी वाढवावी असं मला वाटतंय, जेणेकरून अजून उत्साह आपल्या या पालकांमध्ये आणि मुलांमध्ये वाढेल. मुलांना आपल्या पालकांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा, त्यांनी आपल्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. पालकांचे मी आभार मानतो की तुम्ही तुमच्या पाल्याच्या मागे भक्कमपणे या ठिकाणी उभे आहात, कारण की ही आपली पुढची पिढी आहे. तुम्ही जर त्यांच्या मागे उभे राहिले तरच आपला हा देश घडल. मी नेहमी सांगतो की आपल्या शेजारच्या देशाला आपल्या बरोबरच स्वातंत्र्य मिळालं होतं, परंतु पंच्याहत्तर वर्षानंतर आज त्या ठिकाणी दोन टाइम अन्नधान्य मिळण्याची त्यांची अडचण आहे. पण त्याच वेळेस आपला भारत देश हा महासत्तेच्या दिशेने वाटचाल करतो आहे. चंद्रयान सारखे यशस्वी मोहीम आपण त्या ठिकाणी पार पाडली. अर्थात याच्यात कोणा एका सरकार किंवा व्यक्तीचं योगदान नसून पंच्याहत्तर वर्षामध्ये दोन तीन पिढ्या त्या ठिकाणी निघून गेल्या. त्या त्या पिढीतील शिक्षक असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, सायंटिस्ट असतील, राज्यकर्ते असतील, ब्युरोक्रॅट्स असतील, पालक असतील, या सगळ्यांनी योग्य पद्धतीने त्या पिढ्या घडवल्या आणि म्हणूनच आपल्याला सुवर्ण देश आपला हा आज बघायला मिळतो आहे. मला खात्री आहे की आजच पुढील वाटचाल आपली युवा पिढी करतील. पुनश्च एकदा सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांना यश प्राप्त झालं नाहीये त्यांनी नाराज होऊन जाऊ नये. आयुष्य हे असंच असतं, कधी आपल्याला जय मिळतो, कधी पराजय मिळतो, पण त्या आयुष्यासाठी देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आपण तयार होतो. यश अपयश येत राहतं, हेच ही स्पर्धा आपल्याला शिकवते, पण त्यातून पुन्हा उठून पुन्हा जोमाने कामाला लागून आपल्या ध्येय प्राप्तीकडे आपण वाटचाल करत ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी भरभरून असा प्रतिसाद दिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.